वासरू का वगार दिले.
वगैरे आहे का?
हम्म.
किती महिन्याचा आहे?
एक महिना झाला बघा काल.
एक महिना झाला का भरती?
हम्म.
नंबर आहे का पहिलवान?
पैलवानी झाली, पैलवानी नाही आता कसं पिळावं लागतंय.
हा. आता हे म्हैस गावरानच आहे की
हा नाही, नागपुरी आपली.
नागपुरी?
हा, हिला नागपुरी म्हणतात.
हं, कुठून आणलं तो? म्हणजे शेतकऱ्याची कडे तो का कुठं बाजारात तसं?
बाजारमधून घेतलेली आहे, पण शेतकऱ्याची आहे.
ह, कितीला पडेल ती?
बघा, हिनं पडली आपणाला एकसष्ट हजारला.
एकसष्ट का?
हम्म.
म्हणजे गावरान म्हशीत आणि हे नागपुरी म्हशीत का फरक आहे नेमकं? कशामुळे हिचं विशेष काय आहे?
विशेष म्हणजे काय नाही, थोडं दुधाला जास्त राहते
ह
आणि थोडं शेंगात मोठ्या राहते.
ह.
सरक सरक.
आता हे दोन टाइम देते का?
हा हा, दोन टाइम तिथे.
सकाळ संध्याकाळ? लय रागात बघला लय बा, मारती का काय मला नवीन माणूस बघून.
नाही नाही, मारणार.
शिंग बघा कसली तलवारीसारखी.
बाबा, एवढी कॅटली,
अब्बा. <laughs>
एवढी कॅटली भरून निघते.
हा,
हम्म.
परफेक्ट सवय आहे बाबा, नंबर एक दूध पिळाला तुम्ही.
काय सोपी आहे, आपला व्यवसायच ही आहे.
हम्म.
हम्म.
नाही नाही, भारी. आता मी येता रोज फिरायला म्हणून चला म्हणलं आज बघा भाऊ काय करायला.
हो काय एवढं बाबा, असं पिळावं लागतंय. दोन मिनिट लागते पिळायला.
हम्म.
दोन मिनिटात कॅटली भरते.
आता हे दूध घरी खाताव का डेअरीला विकताव का वरवेत, कसं कसं आहे एवढं दूध?
काही घरी लागतंय, काही घरी ठेवायचं, बाकीचं डेअरीला द्यायचं.
हम्म.
डेअरी आहे की.
डेअऱ्या तर आता प्रत्येक गावात झाल्यात.
हम्म.
आपल्या कवटाळा काही तीन चार डेअरी आहेत का म्हणतो?
साठ रुपये घेऊन आले डेअरीला बी मिनिमम.
साठ रुपये का? हो.
त्याच्या पुढे जेवढं लागलं तेवढं.
हम्म. आणि ही शेड शेड बी भारी केला की.
हा, मारला हो.
पावसाळ्यात कामाला आहे हो शेड, जनावरांमध्ये बांधायला.
शेड लागतंय.
आणि इकडं मिरच्या, सोयाबीन.
मिरची हाय, सोयाबीन हाय.
हम्म. हे पिवळं काय असतं हे कानाला लावलेलं म्हशीच्या?
हे गव्हर्नमेंटनं मारलेलं बिल्ला राहते.
कशाचं बिल आहे?
गव्हर्नमेंट ते काय मागे काय तर आलतं की लसीकरण.
अच्छा अच्छा, त्याच्यासाठी आहे काही.
हम्म.
हम्म.
दोनच थान पिळाव तर भरला नाही कॅटली.
हम्म. चारी थानं पितो का?
नाही, वास रुपयात येईन.
हम्म. वासरू एक अर्धा लिटर पिते का नाही?
एक लिटर,
अरे बापरे. हां,
एक लिटर दूध त्यानं पित आहे.
म्हणून तर पहिलवानासारखं झाले वासरू एक महिन्यातच.
तीन लिटर आपल्या कॅटलीला निघतंय.
हा, एक नंबर काढला पिळा लावून.